नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये M B O C W scholarship म्हणजेच बांधकाम कामगारांच्या मुलांना दिले जाणाऱ्या स्कॉलरशिपबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. जसे की या स्कॉलरशिपसाठी लागणारे काही महत्त्वाचे कागदपत्रे किंवा काही नियम जे तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जसे आपण सर्वांना माहिती आहे की इयत्ता पहिली ते सातवीतील विद्यार्थ्यांना दरवर्षी अडीच हजार व आठवी, नववी व दहावीतील विद्यार्थ्यांना दरवर्षी पाच हजार रुपये स्कॉलरशिप ही बांधकाम कामगार मंडळाकडून दिली जाते. बांधकाम कामगारांच्या मुलांना ही स्कॉलरशिप दरवर्षी दिली जाते. तर यासाठी आपण सर्वात प्रथम बघणार आहोत यासाठी लागणारे काही महत्त्वाचे कागदपत्रे. तर सर्वात प्रथम आपण बघूया यासाठी लागणारे काही महत्त्वाचे कागदपत्रे. यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला पाहिजे आहे चालू मुल विद्यार्थ्याचे चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड. तर चालू शैक्षणिक वर्षाचे म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजेच हे चालू शैक्षणिक वर्ष. जर उदाहरणार्थ जर तुमचा मुलगा हा आठवीत असेल, उदाहरणार्थ हा हा चालू शैक्षणिक वर्षात म्हणजे या वर्षी तो आठवीत असेल तर त्याचे चालू शैक्षणिक वर्षाचे दोन हजार पंचवीस सव्वीसचे बोनाफाईड सर्टिफिकेट. त्यानंतर दुसरं म्हणजे मागील शैक्षणिक वर्षाचे पंच्याहत्तर टक्के उपस्थिती प्रमाणपत्र. मागील शैक्षणिक वर्षाचे म्हणजेच तुमचा विद्यार्थी तुमचा मुलगा जर इयत्ता आठवीमध्ये शिक्षण घेत असेल त्याचे मागील शैक्षणिक वर्षाचे म्हणजेच सातवीचे उपस्थिती प्रमाणपत्र, मागील शैक्षणिक वर्षाचे म्हणजेच दोन हजार चोवीस पंचवीसचे. त्यानंतर विद्यार्थ्याचे आधार कार्ड व तुम त्यानंतर चौथा महत्त्वाचा का कागदपत्र म्हणजेच तुमचे रेशन कार्ड. त्यानंतर पाचवा मुद्दा म्हणजे पाचवा महत्त्वाचा कागदपत्र म्हणजेच तुमचे स्वतःचे बँक पासबुक. यानंतर आपण बघणार आहोत काही महत्त्वाच्या नियम जे तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. यामध्ये सर्वात प्रथम सर्वात महत्त्वाचे म्हणजेच तुमच्याजवळ तुमचे कामगार कार्ड जे आहे ते रिन्युअल असणे आवश्यक आहे. याचा अर्थ असा की जर तुमचा पाल्य तुमचे मुलं जर शाळेत शिक्षण घेत असेल आणि तुमचे कार्ड जर नवीन असेल तर तुम्ही त्यांची स्कॉलरशिप भरूनही ती कदाचित अमान्य केली जाऊ शकते आणि त्यासाठी तुमचे कामगार कार्ड रिन्युअल असणे आवश्यक आहे. एका रिन्यू म्हणजेच एका रिन्युअल नंतरच तुम्ही तुमच्या काम मुलांचे स्कॉलरशिप शाळेतील विद्यार्थ्याचे स्कॉलरशिप भरू शकता. दुसरा दुसरा मुद्दा म्हणजेच कामगार कार्डमध्ये विद्यार्थ्याचे नाव असणे आवश्यक आहे. याचा अर्थ म्हणजेच जेव्हा तुम्ही तुमचा कामगारचा फॉर्म भरता, तुमचा ऑनलाईन करता, त्यावेळेस तुमचे विद्यार्थी तुमच्या मुलांची नावे त्यामध्ये ॲड केली जाणे आवश्यक आहे. जर का विद्यार्थ्याचे तुमच्या मुलांची नावे तुमच्या कामगार कार्डमध्ये ॲड झालेली नसतील तर तुम्ही त्यावर्षी तुमच्या मुलाचे नाव म्हणजे म्हणजेच तुमच्या मुलांची स्कॉलरशिप भरू शकत नाही. आणि तुम्हाला जर तुमच्या मुलांचे नाव तुमच्या कामगार कार्डमध्ये ॲड करायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला ब जवळच्या कामगार ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या मुलांची नावे ॲड करू शकता. तिसरा मुद्दा तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच पहिल्या दोन मुलांची स्कॉलरशिप भरता येते. याचा अर्थ असा की जर तुम्हाला दोनपेक्षा जास्त अपत्य असतील, दोनपेक्षा जास्त मुलं तुम्हाला असतील तर तुम्ही तुमच्या पहिल्या दोनच मुलांची स्कॉलरशिप भरू शकता. तिसऱ्या मुलाची जर का तुम्ही स्कॉलरशिप भरली तर ती कदाचित अमान्य केली जाऊ शकते, तुमचा फॉर्म रिजेक्ट रिजेक्ट केला जाऊ शकतो.
त्यानंतर चौथा मुद्दा म्हणजेच रेशन कार्डमध्ये विद्यार्थ्यांचे विद्यार्थ्यांचे व कामगाराचे स्वतःचे नाव असणे आवश्यक आहे. याचा अर्थ असा की जर तुमच्या तुमच्याकडे रेशन कार्ड आहे आणि त्यामध्ये तुमच्या जे ज्या मुलांची तुम्ही स्कॉलरशिप भरत आहात त्याच मुलांची नावे तुमच्या रेशन कार्डमध्येही असणे आवश्यक आहे व कामगाराची स्वतःचं नावही त्या रेशन कार्डमध्ये असणे आवश्यक आहे. आणि तीच नावे सेम जसे तुमच्या रेशन कार्डमध्ये जी नावे आहेत तीच नावे तुमच्या इतरही कागदपत्रांवर असणे आवश्यक आहे. जसे की आधार कार्ड व इतरही जे जेही तुमचे कागदपत्रे आहेत त्यावर सेम नावे असणे आवश्यक आहे. यानंतर पाचवा मुद्दा म्हणजेच विद्यार्थ्याचे ॲडमिशन अगोदर पालकांची स्वतःची कामगार म्हणून नोंदणी असणे आवश्यक आहे. याचा अर्थ असा की जर तुमचा विद्या तुमच्या विद्यार्थ्याचे ॲडमिशन एका तुमच्या मुलाचे ॲडमिशन एखाद्या शाळेत झाले आहे आणि त्यानंतर तुमचे कामगार कार्ड बनले आहे तर कदा तर तुमचा फॉर्म अमान्य केला जाऊ शकतो. आणि जर तुमचे कामगार कार्ड जर तुमच्या विद्यार्थ्याच्या तुमच्या मुलाच्या ॲडमिशनच्या अगोदर तयार झाले आहे, तुमचे बांधकाम कामगार म्हणून अगोदर नोंदणी झाली आहे आणि त्यानंतर तुमच्या पाल्याचे शाळेत ॲडमिशन झाले आहे तर तुम्ही तुम्ही तरच त्या स्कॉलरशिपसाठी पात्र आहात. तर ही काही महत्त्वाचे मुद्दे आणि काही महत्त्वाची कागदपत्रे आपण या व्हिडिओमध्ये बघितली. आणि जर का तुम्हाला आणखीही काही प्रश्न तुम्हाला असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की या व्हिडिओला लाईक करू शकता आणि इतरांसोबतही माहिती शेअर करू शकता. धन्यवाद.